नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. आज मी तुम्हाला कुबोटा या ट्रॅक्टरबद्दल माहिती देतो आहे. तर मित्रांनो, आपण याला पॉप्युलरचा नांगर देत आहोत. याचे टायर आहे सात पन्नास सोळाचे, तर पुढचा आणि पाठीमागला आहे चौदा नऊ अठ्ठावीसचा. तर मित्रांनो, होतं काय, तर याला आपण हा चौदा इंची रेग्युलर नांगर देतो आहे आणि याचा एच व्ही आहे पन्नास. आपण हा पॉप्युलरचा नांगर आहे, P S W A the logo. तर मित्रांनो, होतं काय माहिती आहे का, याची जमिनीपासून तर स्टापलिंगच्या याच्यापर्यंत याची हाईट लागती शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस इंच. काय होतं, याची जर ही आता सध्याला आहे एक्केचाळीस इंच हाईट जमिनीपासून, एक्केचाळीस इंच. याने होतं काय, नांगर जेव्हा जमिनीत घुसतो तेव्हा ह्या कुबोटाचे सेन्सर काम करत नाही. म्हणजे काय होतं, नांगर लागत नाही आणि नांगर लागला तर क ट्रॅक्टर लोडवर चालतो. यासाठी काय करावं लागतं आपल्याला, तर याचे याला दोन पट्टीचे कानं वेल्डिंग करून हाईट वाढवून घ्यावं लागेल. ही हाईट आपल्याला अठ्ठेचाळीस इंचाची ठेवावं लागेल. तर आता ह्या बघा मित्रांनो, ही आपण जमिनीपासून ह्या पट्टीची स्टापलिंगची अठ्ठेचाळीस इंच हाईट ठेवलेली आहे. म्हणजे हे होल साधारणतः सत्तेचाळीस इंचापर्यंत येतं. स्टापलिंग लावली. आता काय झालं, जेव्हा आपण नांगरला हा जमिनीमध्ये चालवणार आणि जमिनीमध्ये घुसणार तेव्हा ट्रॅक्टरला लावलेली स्टापलिंग खाली राहणार आणि ही नांगराची लावलेली स्टापलिंगवर राहणार. याच्यामुळं काय होतं, नांगर हा जमिनीत घुसला जातो. हा बघा, आपण ट्रायल घेऊ. आता ही ट्रायल घेतोय मित्रांनो. तर याच्यामध्ये आता हे रान निभार आहे, तुटलेलं रान आहे भरपूर, पडीक रान आहे. तर हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये हे एकदम व्यवस्थित चालतोय. आधी काय व्हायचं, वर खडल्या जायचा. मग याच्या आम्ही कंपनीशी बोलून, कंपनीच्या टेक्निशियनशी बोलून हा तोडगा काढला. तर मित्रांनो हा बघ, हे नांगर एकदम व्यवस्थित चालतो. आता म्हणजे जमीन धरून चालायला लागला आणि असे व्यवस्थित हे व्हायला लागला. <clears throat> तर थोडंसं काय याच्यामध्ये ड्रायव्हर जरा नवीन आहे, तर घ्या वळून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही असेच नवीन टेक्निक, ट्रॅक्टरविषयी माहिती, शेती अवजाराविषयी माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला तुम्ही शे लाईक, शेअर, सबस्क्राईब करताल तर तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळत चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला नांगर पॉप्युलरचा घ्यायचा असेल तर आमच्याशी संपर्क करा. एस आर ॲग्रो इंडस्ट्रीज, भाळवणी, तालुका पारनेर. मोबाईल नंबर घ्या अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस. मित्रांनो, हे आम्ही जे काही जुगाड केलेलं आहे हे अगदी शंभर टक्के सक्सेस आहे आणि हे आम्हाला जवळजवळ वीस वर्षाचा अनुभव आहे, त्यातून आम्ही हे करतोय. तर मित्रांनो, हे बघा, पलटी मारली नाही त्यांनी. तर ही पलटी मारल्याच्या नंतर पलटी झाला. आता हे बघा परत कशी घुसतो. आधी वर खडला जायचं, आता हे केल्यामुळं एकदम व्यवस्थित चालतोय. मित्रांनो, हा शेअर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पॉप्युलरवरती एक स्कीम ठेवत आहे, त्यामुळं आता सबस्क्राईब करून ठेवा. जो आप